Jarange पाटलांच्या हत्येच्या कटामधील आरोपीचा एक व्हिडिओ समोर आलेला आहे आणि त्या व्हिडिओमध्ये धनंजय मुंडेंसोबत त्या आरोपीची भेट झाली होती अशा प्रकारची कबुली त्या आरोपीने दिलेली आहे. मात्र त्या भेटीमध्ये नेमकं घडलं काय होतं, त्या भेटीमध्ये जरांगेंच्या हत्येच्या कटाबाबत चर्चा झाली होती का, नेमकं काय होतं हे समोर यायचं बाकी आहे आणि तेच समोर आलेलं आहे. ते समोर काय आहे, त्या बैठकीमध्ये नेमकं काय घडलं होतं हेच आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. नमस्कार, मी रणजित. मित्रांनो, Mudda hakkacha या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपण असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज खास तुमच्यासाठी घेऊन येत राहत असतो. मंडळी, महाराष्ट्रामध्ये सध्या जोरदार चर्चा सुरू आहे ती म्हणजे jarange patil यांच्या हत्येच्या कटाची. आणि jarange पाटलांच्या हत्येच्या कटाची ज्यावेळेस बातमी आलेली आहे त्यावेळेस सोशल मीडियावर फक्त jarange patil, Jarange पाटलांना समर्थन कशा प्रकारे लोकांनी दिले हे आपल्याला पाहायला आतापर्यंत मिळाले. मात्र दादा गरड आणि अमोल खुने हे दोन आरोपी पोलिसांच्या ताब्यात आहेत आणि ह्या दोन आरोपीकडून पोलिसांनी कसून चौकशी केली आहे आणि त्या चौकशीमध्ये धक्कादायक पुरावे समोर आल्याचं सुद्धा बोललं जातंय. आणि धनंजय मुंडेंनी Jarange पाटलांना एक आव्हान केलं होतं. ते आव्हान म्हणजे की नार्को टेस्ट करा. नार्को टेस्ट का करायची, तर हे खरं आहे की खोटं आहे? धनंजय मुंडे यांचं म्हणणं आहे हे सगळे जे आरोप आहेत ते खोटे आहेत आणि Jarange पाटलांचं म्हणणं आहे हे सगळे जे मी काय करतो बोलतोय ते खरं आहे आणि मी पुराव्यानिशी बोलतोय असं Jarange पाटलांचं म्हणणं आहे. कारण Jarange पाटलांनी जे काही पुरावे दाखवले ते अतिशय रिअल वाटतायत, खरे वाटतायत. मात्र याच्यामध्ये खरे आहेत की नाही हा सुद्धा लोकांना काही प्रश्न पडलेला आहे. काही लोक म्हणतायत की चुकीचं असू शकतंय, धनंजय मुंडेंना बदनाम करण्याचं काम केलं जातंय, धनंजय मुंडेंना कुठेतरी अं, एका वेगळ्या याच्यामध्ये टाकण्याचा प्रयत्न केला जातोय आणि कुठेतरी बीडचा राजकारण नेता संपवायचा आहे का काय असा प्रश्न सुद्धा काही लोक विचारतायत. धनंजय मुंडेंचे समर्थक भरपूर मोठ्या प्रमाणात सांगतायत की हे धनंजय मुंडेंनी केलेलं नाहीये आणि धनंजय मुंडेंना कुठेतरी फसवलं जातंय अशा प्रकारचं काही लोकांकडून सांगण्यात येत आहे. सोशल मीडियावर आपण पाहिलं, ज्या ज्या ठिकाणी Jarange पाटलांविषयी बोललं जातंय त्या त्या ठिकाणी आपण पाहतो कमेंट बॉक्समध्ये जाऊन, त्यावेळेस कमेंट बॉक्समध्ये असतं की धनंजय मुंडेंना बदनाम केलं जातंय, धनंजय मुंडेंचं राजकारण संपवण्यासाठी कुठेतरी हा डाव आहे. आणि आपले ओबीसीचे नेते म्हणणारे लक्ष्मण हाके यांनी तर फक्त Jarange पाटलांना मीडियामध्ये यायचंय, मीडियाच्या चर्चेमध्ये राहायचंय म्हणून हा स्टंट केलाय अशा प्रकारचं सांगितलंय. म्हणजे एखाद्याच्या जीवाशी खेळणं किंवा स्वतःच्या जीवाशी खेळणं हा स्टंट परवडणार किती हाके साहेब? त्याच्यामुळे हा सुद्धा मोठा प्रश्न आहे की Jarange patil असं का करतील.
पण त्या आरोपीचा जो काही व्हिडिओ समोर आलाय त्या आरोपीच्या व्हिडिओमध्ये धनंजय मुंडे आणि दादा गरड यांची भेट झालेली आहे असं कळतंय. आणि त्या त्याच्यामध्ये सांगितलं की त्यानं कबुली सुद्धा दिलेली आहे की धनंजय मुंडे आणि त्याची भेट झाली होती. मात्र याच्याबद्दल काय चर्चा झाली, जरांगे पाटलांच्या हत्येच्या कटाबद्दल काय चर्चा झाली आहे का, तर हे सांगितलेलं नाहीये. याच्यामध्ये नेमकं काय सांगितलंय त्याची पुष्टी अजून सुद्धा आलेली नाही. फक्त त्यानं सांगितलेलं आहे की आमची भेट झाली होती आणि सगळं काही झालं होतं. मात्र बाकीचं जे काय सांगितलंय ते काही पुढचं अजून स्पष्टता त्याच्यामध्ये दिसली नाही, त्याच्यामुळे आपण सध्या ते सांगू शकत नाही. ज्यावेळेस ती स्पष्टता पूर्णपणे दिसेल, ज्यावेळेस ते पूर्णपणे आपल्या समोर उलगडलं जाईल, त्यावेळेस मात्र आपण पूर्णपणे त्याचा विस्तारित अभ्यास करून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि आता सध्या महाराष्ट्राचं वातावरण जर आपण पाहिलं तर कुठेतरी वेगवेगळ्या लोकांनी सांगितलं की दोन समाज भरटतायत, धनंजय मुंडे आणि जरांगे पाटील यांच्या वादामध्ये दोघ दोन्ही समाज हे भरटतायत. आणि का भरटतायत तर यांच्या वादामुळे वेगवेगळ्या लोकांचे भांडणं होत आहेत आणि कुठेतरी धनंजय मुंडे आणि जरांगे मधला हा संघर्ष जो आहे तो अतिशय कुठेतरी दोन समाजाला धक्का देणारा आहे आणि राजकीय वाद, सामाजिक वाद पेटवणारा सुद्धा ठरू शकतो असं सुद्धा काही लोकांचं म्हणणं आहे. मात्र जो काही आरोपीचा कबूलनामा आलाय या गोष्टीमध्ये, त्यामुळे कुठेतरी धक्कादायक गोष्टी समोर आलेल्या आहेत आणि कुठेतरी वाटते की जरांगे पाटलांना संपवायचं होतं का, हा डाव खरा होता का, हेही मोठे प्रश्न आहेत. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते या आरोपीच्या कबूलनाम्यावर? आरोपींनी जे काही कबूलनाम्याचा व्हिडिओ बनवला आहे, व्हिडिओ आहे, त्याच्यावर तुमचं मत कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.